नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहे. तुम्हाला माहिती आहे कालच्या ब्लॉगमध्ये आपण आलतो इथं. तर आता सगळेजण रेडी झालेले गाईस पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी. काल आपण राजूर वगैरेला पण गेलतो. तर चला बस लागतो पहिलेच. तर गाईज याच्यासाठी पण सायकल घेतलेली सिल्लोडला, तर तो पहिलेच जाऊन बसला इथं. बॅग्स वगैरे रेडी आहे, सगळेजण निघायला.
पीछे देखा.
चला
घरात टाकणार पाणी. वहिनी आंघोळ झाली का?
ऐ माझ पाय
हाय पूजा.
बसा
राम मामी.
बैस ना मोटू.
पूजा मामी येते मग. हा राम. गौरव पापा चष्मा घेतला का?
येस, पप्पाचं नाही माहिती, त्यांच्याकडे आहे.
हॅलो काय म्हणतो? Hello guys. Hello guys. Gaurav hello guys घेऊन घे. मामाने सायकल लेके दिया.
हा, मामाने सायकल घेऊन दिली ती त्याला.
मायने सायकल घेतली मला.
मामानं सायकल घेतली.
आज आम्ही पळशीला चाललो.
आज आम्ही पैशीला चाललो.
बर बर. तर काहीच राधा दिदीला सोडलेलं आहे आता, इथनं मध्ये ती राहते काहीच.
गौरव का रे सायकल?
बर बर, सायकल काढून देऊ गाईस, कारण की त्यांना घेऊन जायची ती सोबत. तर गाईस पोहोचलेलो आहे आता आपण फुलंब्रीमध्ये. पप्पा पिताय चहा. थांबलेलो इथं भाजी वगैरे घेण्यासाठी. भाजी म्हणजे भाजीपाला घ्यायची गाईस. चला जाऊया आता. तर गाईस फायनली पोहोचलेलो आहे आता आपण घरी. हे बघा इतका मोठा भाजीपाला घेतला आता, पूर्ण थैलीगच भरून. चलो जल्दीच आहे. पाय वगैरे धुवून मध्ये यावं लागतं गाईस आपल्याला. आपल्या मम्मीने आपल्याला सांगितलेलं आहे.
संडासमध्ये वापरून घ्या, जवळ लोक तुटत नाही.
चलो दूध आणलेलं आहे, मस्त चहा वगैरे करू. खूप जास्त थकलो गाईस. देवाला दिवा लावलेला आहे. यस. तर गाईस आम्ही ना मस्त भजे केलेले इथं उडदाच्या डाळीचे. हे बघा इतके छान होतात, मस्त मम्मीने केले. इथं बनती शेपूची भाजी. तर गाईस इथं शेपूची भाजी, टोमॅटो केचप आणि भजी. जेवण वगैरे करून घेऊ काय आता.